ओके मंडळी, आज नवीन आणखीन एक स्टॉक तुमच्यासाठी घेऊन आला आहे, जो नुकताच लॉन्च पण झाला आहे. त्याचं नाव आहे P N P N G jewellers. So आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप फेमस असलेला हा व्यवसाय आहे आणि आता नुकताच I P O launch झाल्यानंतर ह्या शेअरकडं कसं बघायचं असतं तर ते सांगून ठेवतो मी तुम्हाला. आणि एक तीन तासाच्या टाईम फ्रेमला मी केलेलं ॲनालिसिस तुम्हाला सांगतो. जेव्हा शेअर नवीन लॉन्च होतो, नवीन मार्केटला येतो I P ओच्या थ्रू, तेव्हा खूप कमी मार्जिन घेऊन मार्केटला यायचं असतं, म्हणजे खूप कमी स्टॉप लॉस ठेवायचा तरच मार्केटला एंट्री करायची. बरं, आता इथं आता एंट्री का मिळू शकेल असं मला वाटायला लागलं तर त्याचंही कारण सांगतो. आता हा शेअर इथून कदाचित तीन तासाच्या टाईम फ्रेमवर मी बोलतोय हं तुमच्याशी, लक्ष ठेवा. तर आता हा शेअर इथून खाली पडू शकतो. त्या केसमध्ये समजा ह्या शेअरनी एक्झिस्टिंग लोच्या वरती सपोर्ट घेऊन वरती गेला तर तुम्ही बाय करू शकता. दुसरी केस असू शकते की आत्ता हा खाली चांगला एक दोदी दोजी तयार झाला, तर ह्या दोजी असं सांगतोय की there is no more selling interested in this share. हा क्लिअर कट इंडिकेशन देतोय. इथून दोन ग्रीन कॅन्डल पण मिळाल्या. तर आता हा शेअर इथून वरतीही जाऊ शकतो एक्झिस्टिंग क्रॉस करून. तर मी तुम्हाला एक छोटी स्ट्रॅटेजी ह्याच्यामध्ये देतो बाय करायची आणि एक छोटा स्टॉप लॉस पण देतो. आता हा आहे बाय बाय if असं आपण म्हणूया. जर का त्यांनी हा क्रॉस केला म्हणजे दोनशे पंचावन्न रुपये धरून चाला तुम्ही, तर दोन सॉरी सातशे पंचावन्न सातशे पंचावन्न रुपये क्रॉस करून वरती गेला तर तुम्ही बाय करा. किंवा इथून थोडा रिट्रेस्ट होऊन ह्याच्या एक्झिस्टिंग लोच्या वरती सपोर्ट घेऊन निघाला तरीसुद्धा तुम्ही हा पॉईंट कॅप्चर करायचा प्रयत्न करा. तर हा असा सुंदर शेअर आहे, ह्यांचा बिझनेस आपल्या डोळ्यासमोर आहे आणि इतके वर्ष विश्वासार्ह बिझनेस करतात हे लोक. सो या शेअरला खूप लवकरच पुन्हा उठाव येईल आणि मार्केटमध्ये एक चांगल्या पोझिशनला जाईल, कारण ओव्हरऑल मार्केट आत्ता खूप चांगल्या मूडमध्ये आहे. तर तोपर्यंत अशा शेअर्सचा तुम्ही फायदा घेऊ शकता बेसिकली. तर आता मी तुम्हाला म्हटलं तसं की लोअर टाईम फ्रेमला गेलो तर लोअर टाईम फ्रेमला आपण जायला नको बेसिकली. मी तुम्हाला तीन तासाच्याच टाईम फ्रेमला ठेवीन आणि एक स्विंग ट्रेडिंगची अपॉर्च्युनिटी मी तुम्हाला आत्ता सांगितली. मी म्हणलं तसं माझा जो बाय आहे तो मी सातशे पंचावन्नला तुम्हाला सांगितला, सो तो लक्षात ठेवा. साधारण एक्झिस्टिंग हायच्या थोडंसं वरती आपण त्याला म्हणून सातशे पंचावन्न रुपयाच्या आसपास तुम्ही ह्याला हे करा, <clears throat> त्याच्यावरती गेला की बाय करा. सिम्पल स्ट्रॅटेजी. आणि स्टॉप लॉस खूप छोटा ठेवायचा, म्हणजे एक वन पर्सेंट स्टॉप लॉस ठेवून टाका. म्हणजे एक हजार रुपयावर आपण असं म्हणू की दहा रुपये, दहा हजार रुपयावर शंभर रुपये हा त्याचा स्टॉप लॉस ठेवा आणि काम करा. कारण युजली असे शेअर बूममध्ये आले की खूप वरती जातात आणि ती आपण राईड मिस करतो, तर ते होऊ नये त्यासाठी मी तुम्हाला ही आजची स्ट्रॅटेजी सांगून ठेवली. सो ही राईड एन्जॉय करा. हे बघा, साधारण इथं सातशे पन्नासला सातशे पंचावन्नला मी तुम्हाला बाय म्हणून सांगतोय. तो सातशे पंचावन्न is a good buy. इथं या इथं बघा तुम्ही सातशे पंचावन्नच्या वरती क्लोज झाला तर तुम्ही बाय करा आणि ही राईड एन्जॉय करा. कारण पी एन जीचं शेअर खूप चांगला आहे आणि मी म्हणलं तसं बिझनेस आपल्यासमोर गॅरंटीनं करतात ते लोक. सो ह्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता आणि खूप छोटा स्टॉप लॉस घेऊन जोपर्यंत शेअर नवीन असतो तोपर्यंत खरं मी सांगायला नाही पाहिजे, पण हा यांचा बिझनेस चांगला आहे आणि मुख्य म्हणजे ही राईड मिस होण्याची शक्यता आहे. दोन शक्यता आहेत इथून की हा क्रॉस झाल्यानंतर तो इथून वरती जाईल किंवा इथून थोडा रिट्रेस्ट होऊन ह्याच्या मी म्हणलं तसं एक्झिस्टिंग लोला एक नवीन हाय तयार करेल आणि मग तिथून पुन्हा वरती जाईल. या दोन्ही शक्यता आहेत. तर दोन्ही शक्यता पडताळून बघा. आणि मी म्हटलं तसं सातशे पंचावन्न रुपयेच्या वरती गेला, क्लोज झाला की मग बाय करा. आणि मी म्हटलं तसं की तुम्ही हे बघायचं, आर एस आय बघायचा. साधारण आर एस आय नका बघू आत्ता तीन आवरच्या टाईम फ्रेमला, व्हॉल्यूम बघा फक्त, व्हॉल्यूम is more important आणि राईड एन्जॉय करा. Thank you.